ये कार्य यो लफडा चालला काय? अब याने आयटमच पटवा.
असं नको रे, असं मला तर लाजच ये.
त्याच्यात काय लाजवण्यात, तू मान्यास मा तुना.
ती आज एकली जा तुम्ही दिला बा टाके टाकीला.
ए, हिचं काय धरत?
तू मला लय आवडस.
बाई.
तिरकी तुनी नजर तू समोर जरा हेर ना, समोर हेरी चाल तू, समोर हेरी चाल. आय व दिलाने राणी तू जान बिहार.
मरणा कधी रे येईल? हिने वाट हेरे हेरे मला भूक लागणे.
अरे वारा मला एकलेला आज.
तुला कधी वारेल? तो आता आणीस.
घरातलं काम असला.
काय काम तुला? तू तर एकलीच भारत.
घरनं काम असेल ना काहीतरी.
काय वडा काम?
आज मस्त जाईन, 100 कॅट भरेलेन, मस्त पीस भेटेन.
<laughs> No, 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 no. <laughs>
Bruh.
काय रे इतकं टेन्शन मग?
अरे एक आयटम पटणार ते पण घे सोडी.
रडस नको, माझ्याकडे एक माणूस आहे, त्याच्या घरी जा, ती तुला बरोबर काम करते.
चल मला त्याच्याकडे.
चल.
कोणतरी हाना वाटन, कोणातरी लय अडचण हा.
Baba आलो.
कसं रे खिसा कसं शिवाय टेलर नाही भेटायला विभूती काय दिली नाही. उठा उठा.
Baba
काय आता काय नाही आणत मॅटर, काय मॅटर नाही आणस.
Baba
कधी पण आल्यावर ये तुला मॅटर तोडगा कोण कर काय कर तुला कोणी काय करा सांग ना, भस्म करा सांग काय करा.
मोठा कांडीरा Baba, लय मोठा कांडीरा.
अरे मेल्या तू आवाज कमा बाबा. हा मागल्या टायमाला खाली ना, आता काय आणत का नाही करू भस्म लिंबू म्हणे आता करू करू थांब थांब. तुम्ही हार तर आणस पण तुम्ही काय वयस खादास मेल्या, काय खादास तुम्ही? अरे काय रे वैसान वासे काय खादास?
नाही बाबा, तोरे डाळ खाते.
चोरीने डाळ खादी एक जाऊ का हारच पडता टायमाला का काय खावला आणायचा ते इकडे ते मला ती कसर घ्या अगरबत्ते पण सगळ्या कप्यात ते बाबाने पाया पड दलिद्र्या.
नाही, डाळ खाते.
पाय पण ना, पाय पण ना.
लिंबू तुला भस्मत करू लागेल आज. हा मला क्रोध नाही अरे क्रोध तुला आता भस्मत करू लागेल
Baba नको, Baba नको, आपलाच माणूस आहे, Baba नको.
तू बोलस म्हणून. काय काय होतस काय? हा काय रे बोल, काय मॅटर आणस मागल्या टायमाने करत नाही ना आणल.
मी
आता काय हा विषय?
जरा सॉरी ना मॅटर.
काय सोरी ना मॅटर? ये तू आटो ये जवळ ये. जवळ लागे यायचा. काय मॅटर तू ना?
सोडे घे मला काके.
कोण की सोरी? काकीच
आयटम.
आयटम का तुना प्यार आयटम अजून तुम्ही शोध बदलले नाही मुर्दरच्या.
हा.
हा घालू का
प्यार.
नको Baba, नको नको Baba.
आयटम आकस तुला प्रेम असेल का तू आयटम असेल ती? हा काय
हा.
थांब जरा. बीस बीस.
Baba, यांना लवकर काम करते, लय विश्वास ना तुझ्याकडे मा.
बेटा तू नाही ना का त्यांना? हा?
नाही नाही
काय द्यावा करू का?
नाही नाही, नको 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 Baba, नको नको नको, आताच लगीन घ्या, नको नको नको, नाही नाही नाही, नाही बोलणार, नाही बोलणार.
हा? हा? करू का तुला? करशील? बोलशील मध्ये? मध्ये बोलशील? चला पाठी चला, चल पाठी पाठी चला, चल. ये खाली ये, खाली ये. सांग मला आणि काय करा. अरे पाठी चल. हा, हट. काय रे, खोटा बोलस? हा, दुसरीनं मागं हातेल ना तू? आदेल का नाही? आतेल का नाही?
नी
नाही आतेल. खरा बोल पटकन.
नी
दर खरा बोल. आतेल का नाही?
हा तर तर
हा, खरं खोटा बोलायचं का? हे लिंबू तोंडात भरेन. खरं हातेल का नाही?
नको नको. हा तर.
हा, काय ती तुझ्यावर इतकी प्रेम करत ती. हा, 4 वर्षाला प्रेम होतेल का नाही तुझ्यावर?
हा तर.
ना तू काय, तू एक आणि लाईफ मा कसनी काय सोरी तिने मागं लागणार. प्रेमाला फसवास तुम्ही, तिनं प्रेम फरवा असणी. तुला माफ नाही येणार, तुला माफ नाही येणार. याला भस्म करा मग आता, भस्म करा.
नको नको Baba, नको Baba, नको, भस्म नको करशील आला, नको Baba, लय आशा नाही ना तुझ्या त्याच्याकडे.
हा, भस्म करा, भस्म करा. खोटा बोलणं माहिती, खोटा बोलणार.
Baba नको नको Baba, जाऊन दे, जाऊन दे Baba, जाऊन दे, नको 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 Baba, नको नको नको.
हा, करू का? हा, खोटा का बोलणार? अरे
अरे काय इथं करा खरा खरा अंगाचा ना, नको नको Baba, नको.
मग खरा बोलायचा आजी आधी. थांब आता, मग तुला एक उपाय आखा. तुझ्या वरली भुरी आत्मा मला अजून काढू लागेल.
गाडी टाक लवकर, काय टाक.
म्हणजे बोलायचं का बीस घालतो, चल.
बाबाला मैंने खरा खरा अकेल माने एक आयटम Baba को दुसरा आयटम Baba ढोंग्या.
काकना ढोंगी आता तुम्ही रॉक करीन. पण तुम्ही पाटणे जन्मा तुम्ही केलेला लपड आखू मा मुंगी जमिनीतून मुंगी काढा, दगडातून पाणी काढा, वर्षाला बाकऱ्या उतरवतो. मला ढोंगी आकाश का करू भस्म?
Baba नको, Baba नको, Baba नको, नको Baba, Baba नको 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 Baba नको, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे Baba,
करू करू भस्म तुला? हं? माझ्या पिसा ढोंगी मागल्या मामा याने एकीनं दिल तोडलेला.
नको, नाही नाही नाही, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे Baba, जाऊन दे
ती आणि ही किती नाच सांग, किती नाच, किती नाच, हं? किती नाच, किती काय ढोंगी?
Baba, नको Baba, नको.
थांब तुला भस्म करा आता, थांब तुला भस्म करा. हा, भस्म करा तू.
लई मरला तर मरू दे, मला पल्लू दे इकडून.
काय तू बसशील? थांब दोन चार भस्म करा.
नाही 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 Baba, नाही, नको नको Baba, नको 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 Baba, सोड सोड, जाऊन दे Baba, जाऊन दे, नको, ए नको Baba, नको Baba, नको, जाऊन दे, सोड Baba, जाऊन दे, सोड सोड Baba, जाऊन दे, जाऊन दे Baba, जाऊन दे.
हा, चला बाय, चला बाय, चढा. भस्म करा, भस्म करा. घाबरणार, घाबरणार.
ए Baba, ए ए नाही, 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 Baba, नको, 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 Baba, नको, नको, नको.
मला कोण तुम्ही लुंगी, लुंगी सोडे मागे.
ए, बाबाने आपण लुंगी पण थोडी पाडली. Baba आपल्याला भस्म करून टाकेल वाटतं आता. त्याला पैशाला लालच दिलं दे काय.
Baba, तुला 50,000 रुपये द्या.
काय बोला? 50,000? आता वनस्पती आणा तुम्हाला. ही द्या औषध ना, ती तुम्ही आयटम तुझ्या आ. थांब जरा. थांब, आता तुम्हाला औषध द्या. औषध काय कमी आहेत का माझ्याकडं? हा, मेलेला माणसा बचवत मानी. लुंगी पण ही सोडी पाडी तर माने गाठच सुटणी. ही सोडगाठ बांधेल ती पण सोडी मेलाय. ए, एक काटा पण लई रे जरा आखिर म्हणे काढून काटा. उठ, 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 पटकन उठ, पटकन उठा, उठा, उठा. येले याने अंगठी कर आणि तुम्ही जी सोरी घेतली ना हात, ती सोडी घे ना तुला, तिने हातामा फक्त ही घाल, रातने घाल.
तिने आता मग घालू लाका घे तुला.
रातने कितीला? 9:30ला डबा फिरस खेळताना. हे काम करशील तू मोरण्या वर्षी. इले वार तुला मग नंतर राखील फोनावर ना, पैसा अकाउंट आला पाहिजे, मला नंबर द्या तुला लगेच.
लगे पाठवू लाका लगेच, टेन्शन नको.
नाही दोन एक लिंबूले यांना अंगावर तीन मार उधार आणि ती आडीने खाताना तिकडे उतरी टाक. हे लिंबू यांना लिंबू सरबत याला करी पादाड आणि 2 दिवस नीच काढा. चला जा, थांबा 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 थांबा. जा, हा ना, जा. तर तुम्हाला सगळ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. तर आम्ही खूप खूप दिवसानंतर आम्ही एक आपले स्टोरीला आणा बाबांनी स्टोरी, तुम्ही नक्की ती हेरवी आणि नक्कीच ती तुम्हाला आवडणे तर जरूर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटणे त्याच्यामुळे तुम्हाला कोणा जास्ती रोल आवडणार तो कमेंट मग आका आणि तुम्ही जास्ती प्रेम द्या. आणि यांना दुसरा पार्ट आपण लगेच बनवून, तुम्ही जसं प्रेम दिला जास्ती तर आम्ही लगेच बनवून सगळा तयार असणार आहे.
हा.
हां, काय गपदर वाटलं तुला
पण Baba तो अंगललास का?
वास सुटणार इकडे.
<laughs> तर तुम्ही नक्कीच प्रेम द्या, सपोर्ट करा, इथं आपल्याला सपोर्ट करा, जसा सपोर्ट हा तुम्हाला इंस्टाग्रामवर, जसा तुम्ही यूट्यूबवर पण सपोर्ट करा. लवकर तुमच्यासाठी नवनवीन आम्ही काहीतरी गोष्टी लिहून, स्टोऱ्या लिहून, तर नक्की जरा. Bye bye.